माता की जय! बोल भारत माता की जय!
आमदार राजेश पाडवी यांनी अमोनी आश्रमशाळेत एक दिवस मुक्काम करून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. आदिवासी विकास विभाग अंतर्गत संवाद चिमुकल्यांशी कार्यक्रमाची राज्यात प्रभावी अंमलबजावणी. राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्यांशी हा अभियान राबवला जात आहे. या अभियानाअंतर्गत शहादा तळोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम केला. राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्या यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून यामुळे संवाद चिमुकल्यांशी हा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाडवी यांनी देखील सहभाग घेतला. आदिवासी आश्रमशाळा अनेक समस्या आहेत. या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांना या संदर्भात गांभीर्याने विचार करत असून विद्यार्थ्यांना कुठल्याही सुविधांपासून वंचित राहता यावं नाही यासाठी प्रयत्न केला जात असून त्याच निमित्ताने आमदार राजेश पाडवी हे देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत एक रात्र मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्या. सोबतच आमदार यांनी शिक्षणासंदर्भात माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम देखील केला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मन भरून आमदार राजेश पाडवी यांचे कौतुक केले. राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या संवाद चिमुकल्यांशी या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्यांच्या भविष्यासाठी हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या गोष्टींचा बोध घेता येणार असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले.
तुम्ही सर्व हॉस्टेलमध्ये राहणारे मुलं आहेत सर्व, काय कोणी म्हणजे चांगल्या ठिकाणी शिकून आलं असं काही नाही. आम्ही पण आश्रमशाळेतच शिकून आलेलो आहे, वरती सर्व वसतिगृहातच राहिलेलो आहे. म्हणून तुम्ही ह्याच्यातले कोणीतरी आमदार असणार, उद्या खासदार पण असणार, जिल्हा परिषद सदस्य असणार, सरपंच असणार, मोठे अधिकारी पण असणार, काही होऊ शकतं जर तुम्ही स्वतःला घडवून घेतलं तर.
म्हणजे घडवलं पाहिजे आपण स्वतःला, हा उद्देश ठेवलाच पाहिजे आपण. कसं इथं चांगलं शिकून आपल्याला जाता येईल. आपल्या इथून जर समजा असं शिक्षण घेतलं की उद्या तुम्हाला नवोदयला ॲडमिशन घ्यायचं, तिथल्या ज्या चाचण्या असतात, परीक्षा असतात प्रवेशासाठी, त्या तुम्ही पास झाले पाहिजे. या ठिकाणी स्पोर्ट्सचं असतं किंवा मग सांस्कृतिक कार्यक्रम असतात, ह्याच्यात देखील आपण गोडी निर्माण केली पाहिजे, आपण स्वतः त्यातही लक्ष दिलं पाहिजे.
सर, तुम्ही आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं आणि मला माहीत आहे, मी तुमच्या गावाजवळचाच आहे. तुम्ही कशी परिस्थिती काढली आहे आणि कसे काम केले आहे ते मला खूप आवडते आणि तुम्ही व्यायामशाळा काढलेली ते पण मला माहीत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, तळोदा, नवापूर.